राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीसाठी माजी खासदार राजू शेट्टी यांनी समविचारी पक्षांना बरोबर घेऊन तिसरी आघाडी स्थापन केली आहे. या आघाडीचं नामकरण त्यांनी परिवर्तन आघाडी असं केलंय. मात्र या परिवर्तन आघाडीचा निवडणुकीत फारसा प्रभाव पडणार नाही, किंबहुना यापूर्वी राज्यात स्थापन झालेल्या रिडालोस आघाडीची पुनरावृत्ती होईल असं भाकीत शेतकरी संघटनेचे नेते रघुनाथदादा पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना केलं. शेतकरी चळवळीत काम करणारे राजू शेट्टी आणि रघुनाथदादा पाटील यांच्यात नेहमीच तीव्र विरोध असतो हे पुन्हा एकदा दिसून आलंय. राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीसाठी माजी खासदार राजू शेट्टी यांनी तिसरी आघाडी बनवण्यासाठी पुढाकार घेतलाय. आज शेतकरी संघटनेचे नेते रघुनाथदादा पाटील यांनी Kolhapur आत पत्रकार परिषद घेतली. यावेळी बोलताना रघुनाथदादा पाटील यांनी राजू शेट्टी यांच्या राजकीय भूमिकेवर टीका केली. राजू शेट्टी यांनी समविचारी पक्षांना एकत्र घेऊन परिवर्तन आघाडीची मोट बांधली आहे, पण राज्यात सत्तांतर घडवण्याच्या उद्देशानं स्थापन झालेल्या परिवर्तन आघाडीचा आगामी विधानसभा निवडणुकीत फारसा प्रभाव पडणार नाही असा दावा रघुनाथदादा पाटील यांनी केला. यापूर्वीही एकदा शेट्टी यांनी रिडालोस आघाडी स्थापन केली होती, पण जनतेनं ती आघाडी स्वीकारली नाही, त्याचीच पुनरावृत्ती पुन्हा होईल असं भाकीत रघुनाथदादा पाटील यांनी केलं.
नाव काही असलं तरी त्यांनी ते प्रयोग मागे केलेले होते, रिडालोस केलेलं होतं, आठवतं का तुम्हाला? हां, का विसरले सगळे? रिडालोसमध्ये आणि ह्याच्यामध्ये काही फरक नाही आहे. त्यामुळं त्याचं जे झालं तेच ह्याचं होणार आहे. त्यामुळं निवडणुकीमध्ये इतके पक्ष झालेले आहेत की आता नवा पक्ष तुमचा झाला काय नाही झाला काय, काही फरक पडत नाही त्याच्यामुळं. का आणि इतके पक्ष असताना पुन्हा नवे नवे पक्ष का काढतायत लोक मला माहीत नाही, परंतु या सगळ्या लोकांच्या लक्षात यायला पाहिजे की आता त्यांनी पक्ष काढण्यापेक्षा पक्षात कोणत्या तरी जायला पाहिजे. तुम्हाला जर भाजपची भूमिका पसंत असेल तर भाजपात जा, नसेल तर काँग्रेसमध्ये जा, नसेल तर शेतकरी संघटनेकडे या. की ते
निवडणूक रिंगणातील प्रबळ आणि प्रस्थापित पक्षांबरोबर लढाई करण्यापेक्षा परिवर्तन आघाडीतील घटक पक्षांनी अन्य कोणत्याही एका राजकीय पक्षात विलीन व्हावं अशी सूचनाही रघुनाथदादा पाटील यांनी केली. एकूणच रघुनाथदादा पाटील आणि राजू शेट्टी यांच्यातील कडवा विरोध वाढत चाललाय.